प्रस्तुत कॉमेडी वेब सिरीज गणाची कमाल आमिरची धमाल.
हे गणाची कमाल आमिरची धमाल, गणाची कमाल आमिरची धमाल.
आता मी लय सिरियस झालो का ना, मी तुला चेष्टा नाही करत का ना. व्यायाम चालू केलाय रोज मी. हो, डाएट बीट सगळं फॉलो करतोय मी. हा का
कुणाच्या पोटात डाएट फॉलो करतोय तू? हा, अरे का हत्तीसारखा व्हायला लागला तू गडम्या. आणि लाटणे आता वय ना वय गेलं ना, आता लागला वय 40 तू लाटी काटी शिकायला. हा
गाना, सगळी माणसं 40 नंतरच व्यायाम करतात, लक्षात घे, एक ध्यानात राहू दे. तसं बी माझं काय आता 40 नाही चाललो, तू उगाच काय पण बोल नको.
बरं मला एक सांग, तू बाबा आज काय खाल्लं रे?
हा, आज आज गाणं काय झालंय, उकडलेली अंडी खाल्ली यार मी दोन.
उकडलेली अंडी दोन खाल्ली.
हा दोन.
बर, तू काल काय खाल्लं रे?
काल मी अंड्याची बुर्जी खाल्ली.
बर, काल अंड्याची बुर्जी खाल्ली.
बर गाना, देशी अंड्याची बुर्जी काय टेस्ट बाज लागते वे.
होय,
<laughs> आज म्हणलं नको, आज म्हणलं उकडून खावी.
बर, आज उकडून, काल बुर्जी.
हा,
आणि त्याच्या काल कादल्या दिवशी रात्री काय खाल्लं रे?
अंड्याच्या पोळ्या
लोक लोक अंड्याच्या पोळ्या, म्हणजे अंड्यावर सपाटच लावलाय म्हण की तू.
सपाट येडाय काय सपाटच लावलाय, मग मला लय काळजी आहे.
होय रे,
अरे बाबा, बिझनेस कर ना, पण स्वतःच्या जीवाव कर आणि स्वतःच्या कोंबड्या पाळून कर, दुसऱ्याच्या अंडी चोरून करू नको.
म्हणजे कुणाची अंडी चोरली?
कुणा चोरली म्हणजे आता मला काय माहित?
कुणाची? ना ना, उचाली जीभ लावली टाळायला काय पण बोल नका बरं का, जिभेवर लगाम घाला, आलं का लक्षात? उगा तुम्ही ज्येष्ठ आहे
गंगा, मी बी आहे, मी माझा कार्यकर्ता तू आहे म्हणून मी तुला लय काय बोलत नाही, नाहीतर ना दुसरा असताना असं तडा तडा तोंड हाणलं असतं, माहित आहे का? तू लागला सांगाय मला.
म्हणजे तुम्ही तडतड तोंड हाणचाल आणि आम्ही हाय साधू, आम्ही का तुमचा मार खाय मोकळा आहे का? तुम्ही तडतड तोंड हाणल्या, तुम्ही चार हाणल्या, मी दोन तरी हाणील ना ना, आलं का लक्षात? मी बी काय
दोन हाणेल, तोंड सांभाळून बोल.
मग.
कुणाला बोलतोय तू?
अहो काय ते कामधंदा तर करतच नाही, पर जाऊ द्या, कामधंदा नका का करा ना, पण चोऱ्या माऱ्या सुद्धा करतात गावात.
चोऱ्या करतोय मूर्तीवाला?
मग काय?
माझ्या पुरीला चोरली ते चोरली.
काय म्हणलं का काकू तुम्ही?
नाही नाही, पण कशाची चोरी केली आहे?
अहो रोज आमच्या कोंबड्यांची अंडी चोरून नेतात.
ह्याचा मुडदा बशिवला, अंड चोर झाला का काय ह्यो? हा, अगं त्याचं लक्ष पण असलं आहे, उचल्यावर नुसतं बघतं, असं वाटतं काय उचलतंय आणि काय नाही.
मग काय?
तरी मी म्हणते बाई असं का बघतंय, अंडी चोरली.
मग काय तर, आज सकाळी दाजीने लय झापलंय त्यांना.
तुम्ही एक पण मांडा, घर जावाय बनवून घ्यायचा.
हा, त्या मुडद्याचा बाई.
ऐकून तर घ्या की मी काय म्हणतोय आधी. घरी काय करायचं, घर जावई करून घ्यायचंय असं म्हणायचं.
बरं सांग सांग.
तो एकुलता एक पोरगा आहे त्याच्या आईबापाला, तो काही येणार नाही घर जावा इकडं होऊन यायला. हा हा असं म्हणायचं, सगळी इस्टेट बिस्टेट पोरगी सुरगी सगळं तुझंच होणार आहे.
म्हणजे त्याला बॅग घालायचंय म्हण की. हा,
तो मला माहिती आहे तो 100% येणार नाही घर जावाय म्हणून.
ज्यावेळेस मी तुला खरी बातमी सांगणार आहे ना, घोळ काय झालाय, त्यावेळेस तुला खरा झटका येणार आहे.
हे आमरे, असलं काहीतरी बोलत जाऊ नको का, शुभ शुभ बोलला का तुला का चांगल्या बातम्या काहीतरी घेऊन येत झाला का? असला गोळा बिळाचा होय ना ना राव. होय, तुम्ही बी म्हणाला होता, काय झालंय नक्की?
झाला वेळ सांगल की आता आमिर सांग रे बाबा. घोळ म्हणजे आता कसं आहे
का ना,
हा.
मला सांग बरं, तुला जर दोन ऑप्शन ठेवलं, तुझा आईबाप का वैष्णवी, तर तू कोणाला चॉईस करशील रे?
हा, म्हणजे मला काय तुझं लक्षात आहे ना काय म्हणतोय ते?
तुझ्या समोर जर दोन माणसं ठेवली, एक तुझे आईबाप आणि एक म्हणजे वैष्णवी, तू कोणाला चॉईस करशील रे?
मी तसं म्हणाय गेलं तर आईबापाचा उपकार लय आहेत माझ्या, बरोबर आहे का नाही? कारण आईबापाचं प्रेम मी कशातच मोजू शकत नाही, मग मी आईबापाला चॉईस करेन.
मित्रा, मला पण तुझ्याकडे हीच अपेक्षा होती.